आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र सेवा पर्वानिमित्त सादर करत आहोत विशेष प्रासंगिक. केंद्र शासनानं गेल्या दशकभराच्या उद्योग व्यावसायिकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. परिणामी उद्योग क्षेत्राच्या विकासाला अधिक गती मिळाली. छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ उद्योजक तसंच सी एस एन फर्स्ट संघटनेचे अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी यांनी उद्योग आणि विकास या विषयावर केलेलं सविस्तर विवेचन विशेष प्रासंगिकच्या आजच्या पाचव्या भागात आपण ऐकणार आहोत.
सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की विकास म्हणजे नेमकं काय. विकास हा सर्वसाधारणपणे आपण तीन पद्धतीने मोजतो. एक म्हणजे आर्थिक विकास, आपण जास्त पैसे कमवत आहोत का, आपल्यासमोर रोजगाराच्या मोठ्या संधी आहेत का, आपल्यासमोर व्यवसायाच्या संधी आहेत का, असं जर असेल तर आपण आर्थिक विकास चांगला आहे असं म्हणतो. दुसरा सामाजिक विकास, ज्याच्यामध्ये चांगलं शिक्षण, चांगले आरोग्य सेवा, मूलभूत आणि पायाभूत सुविधा आपल्याकडे किती चांगल्या आहेत याच्यावर आपण सामाजिक विकास ठरवतो. आणि जीवनमानाचा दर्जा कसा आहे, म्हणजे ज्याला आपण लक्झरी लाईफ म्हणतो, मग मनोरंजनाच्या पद्धती असतील, पर्यटनाच्या गोष्टी असतील, यासारख्या गोष्टी, खरेदी विक्रीची साधनं असतील, या गोष्टींचा ज्यावेळेस विकास होतो त्यावेळेस आपण त्याला जीवनमानाचा दर्जा उंचावला असं म्हणतो. पुढचा प्रश्न येतो म्हणजे हा विकास नेमका कुठून येतो. ज्यावेळेस शेती चांगली होते, ज्यावेळेस उद्योग व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू लागतात आणि ज्यावेळेस सेवा क्षेत्रांमध्ये अनेक संधी निर्माण होतात, अशा परिस्थितीतून लोकांना नोकऱ्या चांगल्या मिळतात आणि मुख्य म्हणजे सरकारला यातून अधिक कर वसुली होते आणि त्यातून ज्यावेळेस सरकार पायाभूत सुविधांमध्ये खर्च करते आणि या सर्व बाबींमधून विकास येतो. थोडक्यात सांगायचं झालं तर शेती, उद्योग आणि सेवा या क्षेत्रातनं ज्यावेळेस सर्वसामान्याला चांगला पैसा मिळतो त्यावेळेस तो चांगला पैसा खर्च करतो, त्यातून सरकारला टॅक्स मिळतो आणि त्यातून सरकार पायाभूत सुविधा सुधारवते आणि यातून विकास चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात होते. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की विकासासाठी उद्योगाचे काय महत्त्व आहे. उद्योगामुळे रोजगार जलद निर्माण होतो, उद्योगातून अधिक पैशाची निर्मिती होते ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो. तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे उद्योगांची वाढ जलद पद्धतीने होत असते. उद्योगातून सरकारला अधिक कर मिळतो.
देश स्वावलंबी बनवण्यासाठी मदत होते आणि उद्योग क्षेत्र चांगलं वाढायला लागलं की सेवा क्षेत्रही चांगल्या पद्धतीने वाढतं. हे विकासाच्या दृष्टीने उद्योगाचं महत्त्व आहे, उद्योग क्षेत्राचं महत्त्व आहे. मग सगळ्यात असा प्रश्न पडतो की गेल्या दशकामध्ये भारताचा सर्वसाधारण विकास कसा झाला? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण बारा वर्षापूर्वी जगातली दहावी अर्थव्यवस्था होतो, आज आपण चौथ्या नंबरवर आलेलो आहोत आणि दोन वर्षानंतर तिसऱ्या नंबरवर जाणार आहोत. दहा वर्षापूर्वी बेरोजगारीचा दर म्हणजे अनएम्प्लॉयमेंट साधारण साडेआठ टक्के होती, जी आता पाच टक्क्यापर्यंत खाली आलेली आहे. बारा वर्षापूर्वी वीज उपलब्ध असलेली लोकसंख्या पंच्याऐंशी टक्के होती, आता नव्याण्णव टक्क्यापर्यंत वीज पोचलेली आहे. पूर्वी इंटरनेटचा वीस टक्के वापर होता, आता पंच्याहत्तर टक्के लोक हा वापर करतायत. पूर्वी गरिबीचा दर बावीस टक्के होता, आता तो दहा टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. सुमारे वीस वर्षापूर्वी भारताचं सर्वसाधारण आयुष्यमान हे त्रेसष्ट वर्ष होतं, आता ते सदुसष्ट वर्ष झालेलं आहे. याचा अर्थ जीवनमान उंचावलं आणि जीवन मर्यादा उंचावली. रस्ते, रेल्वे आणि शहरांचा विकास हा चांगल्या पद्धतीने झालाय, कारण त्याच्यात गुंतवणूक वाढलेली आहे. सर्वसाधारण विकासानंतर आपण हे समजून घेऊ की भारताचा औद्योगिक विकास गेल्या दहा बारा वर्षात कसा झालेला आहे. उद्योग क्षेत्राचा जी डी पी मधला अंदाजे वाटा सोळा टक्के आहे. म्हणजे जर भारताचा जी डी पी शंभर रुपये असेल तर मॅन्युफॅक्चरिंग उद्योगातनं आपल्याला सोळा रुपये मिळतात. उद्योग क्षेत्रात साधारण तीन कोटी लोक दहा वर्षापूर्वी काम करायचे, आता पाच कोटी लोक उद्योग क्षेत्रात, उत्पादन क्षेत्रात काम करतात. थेट परकीय गुंतवणूक अडीच पटीने वाढलेली आहे, आपली निर्यात दुपटीने वाढलेली आहे. दहा वर्षापूर्वी भारतात स्टार्टअपची संख्या पाच हजार होती, आता ती बहात्तर हजार झालेली आहे. ग्रीन एनर्जी, अक्षय ऊर्जा, गेल्या पंधरा वर्षात आपण अतिशय चांगली डेव्हलपमेंट करून आता एकूण ऊर्जेच्या पस्तीस टक्के ऊर्जेचा स्रोत हा अक्षय ऊर्जा म्हणजे ग्रीन एनर्जी आहे. सुमारे चाळीस टक्के उद्योग अतिशय चांगल्या पद्धतीने एन्व्हायरमेंटल नॉर्म्स हे पाळतात, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास कमी व्हावा या दृष्टीने मदत होते. आणि डिजिटल तंत्रज्ञान, मग हे उद्योग असो किंवा सामान्य व्यक्ती असो, हे सर्वांपर्यंत पोचत चाललेलं आहे. ज्यावेळेस आपण उद्योगावर बोलतो त्यावेळेस आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की महाराष्ट्र भारतातील औद्योगिकदृष्ट्या आघाडीचं राज्य आहे असं आपण का म्हणतो. हे लक्षात घ्या की महाराष्ट्राची लोकसंख्या ही भारताच्या नऊ टक्के आहे.
पण उद्योगामुळे, उद्योग व्यवसायांमुळे जी डी पीमधला आपला वाटा चौदा टक्के आहे, जी एस टीमधला आपला वाटा वीस टक्के आहे, P F E S I सीमधला आपला वाटा चौदा टक्के आहे, तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमधला आपला वाटा एकतीस टक्के आहे, एक्सपोर्टमध्ये आपला वाटा सोळा ते सतरा टक्के आहे. याच्यामुळं हे लक्षात येतं की नऊ टक्के असलेली लोकसंख्या जिथे जिथे उद्योगाचा विषय येतो त्यावेळेस आपण साधारण तेरा चौदा पंधरा टक्क्यापर्यंत आपण पुढे आहोत. याचा अर्थ आपली प्रॉडक्टिव्हिटी, आपली उत्पादकता ही इतर राज्यांपेक्षा जास्त आहे आणि म्हणून महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या अग्रेसर मानलं जातं. महाराष्ट्रातली साधारण पंचावन्न ते साठ टक्के जनता ही ग्रामीण भागात म्हणजे गावखेड्यात राहते. त्यामुळे कृषी उद्योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याचप्रमाणे ग्रामीण भागात बचत गटांना, महिला बचत गटांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दोन्ही विषयात महाराष्ट्र कुठे आहे, कसा आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. कृषी उद्योगांचा महाराष्ट्रातल्या उद्योगांमधला वाटा पंधरा टक्के आहे. कृषी उद्योग मुख्यतः कापूस, ऊस, सोयाबीन, आंबा, द्राक्षे यांच्यावर आधारित आहे. महाराष्ट्र राज्यात अडीच हजारपेक्षा जास्त मोठे कृषी प्रक्रिया करणारे युनिट्स आहेत. कृषी उद्योग हा ग्रामीण भागात रोजगाराचा एक मोठा स्रोत आहे आणि त्यातून ग्रामीण भागाला पूर्ण महाराष्ट्रात एक कोटीहून अधिक लोकांना या क्षेत्रात रोजगाराला संधी मिळालेल्या आहेत आणि याच्यावरनं आपल्याला कृषी उद्योगांचं महाराष्ट्रामधलं महत्त्व लक्षात येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे महिला बचत गट. महाराष्ट्राचा विचार करता आपल्याकडे एकंदरीत बारा लाख बचत गट आहेत, त्याच्यात एक कोटी महिला सक्रिय आहेत. महाराष्ट्रातली बचत गटांची एकूण उलाढाल तुम्हाला आश्चर्य वाटेल ही चाळीस हजार कोटी रुपयांची आहे असा अंदाज आहे. या बचत गटांच्या विविध कार्यामधून, विविध व्यवसायांमधून, विविध उद्योगांमधून सत्तर लाख लोकांना रोजगार मिळतो. आणि अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की बचत गटांनी विविध राज्यांमध्ये आणि विविध देशांमध्ये आपल्या उत्पादनाची विक्री करून, मार्केटिंग करून दरवर्षी साधारण एक हजार पाचशे कोटीचं उत्पन्न मिळवलं जातं. आणि यावरून शासनाने जी बचत गटांची योजना केलेली आहे तिची किती चांगल्यारीत्या पाळेमुळे रुजत आहेत हे आपल्याला लक्षात येईल. स्टार्टअप हा आपल्या सगळ्यांना आकर्षित करणारा विषय आहे, कारण तो तरुणांशी निगडीत आहे. भारतामध्ये एकंदरीत बहात्तर हजार स्टार्टअप आहेत, त्यातले पंचवीस टक्के स्टार्टअप हे महाराष्ट्रात आहेत. भारतातील एकूण स्टार्टअप फंडिंगपैकी तीस टक्के फंडिंग हे महाराष्ट्रातले स्टार्टअप आकर्षित करतात. आपल्या स्टार्टअपने साधारण तीन लाखपेक्षा जास्त लोकांना रोजगार दिलेला आहे.
ही स्टार्टअप इकोसिस्टम सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांचं योगदान अर्थव्यवस्थेत करतं. आणि आपल्याला अभिमानाची गोष्ट अशी आहे की सुमारे पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त तंत्रज्ञानाचे जे नवीन प्रयोग आहेत ते स्टार्टअप करतात, ज्याच्यामध्ये A I, I O T, fintech सारख्या प्रगत तंत्रज्ञानाचा समावेश आहे. यावरून आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्रातला युवक हा तंत्रज्ञानाच्या जवळ चाललेला आहे आणि स्टार्टअप इकोसिस्टमचा अत्यंत चांगला उपयोग आपण करून घेत आहोत. पूर्ण महाराष्ट्राचा विचार केल्यानंतर आपण छत्रपती संभाजीनगरचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रमुख चार औद्योगिक शहरांमध्ये छत्रपती संभाजीनगर येतं, तर भारतातल्या प्रमुख तीस औद्योगिक शहरांमध्ये आपला समावेश होतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सुमारे चार हजार औद्योगिक युनिट्स कार्यरत आहेत. याच्यामध्ये automotive, pharma, engineering, fibre optics आणि बियर मॅन्युफॅक्चरिंग यासारख्या उद्योगांना इथे मुख्यत्वे चांगल्या पद्धतीने वाढ आहे. गेले तीस वर्ष या शहराचा विकास झालेला आहे आणि तो वाढतच राहणार आहे, कारण पुढील दहा वर्षामध्ये डी एम आय सीच्या माध्यमातून एक लाख कोटी रुपयांची औद्योगिक गुंतवणूक होईल आणि यातून डायरेक्ट आणि इनडायरेक्ट, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा प्रकारचे साधारण अडीच ते तीन लाख रोजगार येणाऱ्या दहा वर्षात इथे निर्माण होणार आहेत. म्हणजे आज आपल्या शहराची आणि आजूबाजूच्या परिसराची जी वीस लाखाची लोकसंख्या आहे ती चाळीस लाखापर्यंत जाणार आहे. म्हणजे पुढील पंधरा वर्षामध्ये आपलं शहर दुप्पट होणार आहे. आणि ज्यावेळेस कुठल्याही शहराचा, विभागाचा औद्योगिक विकास होतो त्याच्याचबरोबर शिक्षण, आरोग्यसेवा आणि आतिथ्य व्यवसाय म्हणजे हॉटेलिंग यांच्यामध्ये लक्षणीय वाढ होते आणि त्याही माध्यमातनं आपला शहर आणि आजूबाजूचा परिसर याचा विकास होणार आहे. ज्यावेळेस आपण भारत, महाराष्ट्र आणि आपलं शहर पुढील दहा वर्षांचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की कोविडनी संपूर्ण जगाला बरंच काही शिकवलेलं आहे. आता जगातला प्रत्येक देश कुठल्याही एका देशावर अवलंबून राहणार नाही, त्यामुळे चीनचा एक्सपोर्टचा व्यवसाय काही प्रमाणात दुसऱ्या देशांमध्ये शिफ्ट होईल आणि त्यामुळे भारताला आपली निर्यात वाढवण्याची अतिशय चांगली संधी आहे आणि औद्योगिकरित्या प्रगत असलेल्या महाराष्ट्राला आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरला सुद्धा यामध्ये अत्यंत चांगली संधी आहे. त्याचप्रमाणे आपलं स्थानिक उत्पन्न वाढतंय, स्थानिक रोजगार वाढतोय, स्थानिक औद्योगिक क्षमता वाढती आहे, त्यामुळे मागण्या सुद्धा वाढतायत, म्हणजे देशाची इकॉनॉमी पण अतिशय चांगल्या पद्धतीने जाणार आहे. आपण तंत्रज्ञानाच्या बाबतीत खूप पुढे जात आहोत.
त्याचबरोबर काही चॅलेंजिंग गोष्टी आहेत, म्हणजे जग तसं आज अशांत आहे, म्हणून संधी पण आहेत आणि चॅलेंजेस पण आहेत. पण जर अतिशय चांगलं लक्ष केंद्रित केलं, कौशल्य, उत्पादकता आणि गुणवत्ता याकडे भारतीय उद्योगांनी तसेच उद्योगांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी लक्ष जर दिलं तर भारताला उद्योगामध्ये अतिशय चांगल्या संधी आहेत. जगामध्ये आपल्याला आपली इकॉनॉमी अजून वाढवण्यासाठी खूप चांगली संधी आहे. शेवटचा महत्त्वाचा प्रश्न उरतो तो म्हणजे उद्योगांचा विकास कोण सुनिश्चित करतं? प्रत्येक गोष्टीला सरकारला जबाबदार धरून चालणार नाही, तर उद्योगाचा विकास करण्याचे मुख्य चार घटक आहे. अर्थात पहिला सरकार, शासन, चांगल्या पायाभूत सुविधा देणे आणि जलद निर्णय घेऊन उद्योगांना चालना देणे हे सरकारचं काम आहे, शासनाचं काम आहे. राजकीय नेत्यांचा अत्यंत मोठा रोल या डेव्हलपमेंटमध्ये येतो, कारण ज्या विभागात उद्योग वाढीला लागतात तेथे सकारात्मक वातावरण निर्माण करणे आणि उद्योगांना स्थानिकांचं समर्थन मिळवून देणे, मदत मिळवून देणे हे राजकीय नेत्यांचं काम आहे. त्याचबरोबर ज्या विभागात उद्योग येतात तेथील स्थानिक उद्योजकांचाही महत्त्वाचा रोल आहे, कारण त्यांची जबाबदारी अशी आहे की स्थानिक उद्योग अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलेले पाहिजेत, जेणेकरून की एक इकोसिस्टम निर्माण होते आणि बाहेरचे मोठे उद्योग त्या विभागात आकर्षित होतात. आणि अंतिमतः नागरिकांची फार मोठी जबाबदारी आहे. कुठलीही अर्थव्यवस्था जर बळकट करायची असेल, एखाद्या उद्योगाला नवीन विभागामध्ये जर पाय रोवायचे असतील तर स्थानिकांनी त्या उद्योगाला सपोर्ट द्यायला लागतो, पाठिंबा द्यायला लागतो, स्थानिक उत्पादनं खरेदी करायला लागतात. आणि हे जर आपण केलं तर आपल्या विभागामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये उद्योग नक्की वाढतील, त्यातून उत्पन्न वाढेल, त्यातून रोजगार वाढेल आणि यातूनच भारताचा परिपूर्ण विकास होऊन आपण विकसित भारताकडे वाटचाल करायला सुरुवात करू आणि ती नक्कीच करू अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ उद्योजक तसंच सी एस एन फर्स्ट संघटनेचे अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी यांनी उद्योग आणि विकास या विषयावर केलेलं सविस्तर विवेचन विशेष प्रासंगिकच्या आजच्या पाचव्या भागात आताच आपण ऐकलं. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर आणि सचिन आंबेकर.